शिवसेनेतील फुटीनंतर ठाणे जिल्ह्यातील शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले होते. शिंदे ज्या पूर्व कोपरी मतदारसंघाचं नेतृत्व करतात तो शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र याच बालेकिल्ल्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने शिंदेंना मोठा धक्का दिलाय. मागील 20 ते 22 वर्षापासून उपशाखा प्रमुख असलेले व विद्यमान उपविभाग प्रमुख आबा मोरे यांच्यासह 200 ते 300 शिवसैनिकांनी मंगळवारी मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. मोरे हे माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील यांचे खंदे समर्थक मानले जातात. त्यांच्या पक्षप्रवेशामुळे कोपरीतील राजकीय वातावरण बदललं आहे. मागील काही दिवसांपासून भाजपाने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी व माजी नगरसेवकांना भाजपात पक्षप्रवेश दिला. त्यामुळे शिंदे आणि भाजपात तणाव असल्याची चर्चा होती. त्यातच आज उद्धव ठाकरे यांनी देखील शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मोठा धक्का दिलाय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांकडून स्थानिक माजी नगरसेवकांकडून मिळत असलेले दुय्यम स्थान मागील 9 वर्षात विविध स्थानिकांची कामे घेऊन गेले असता एकही काम केलं नसल्याचा आरोप उपविभाग प्रमुख आबा मोरे यांनी करत ठाकरेंची मशाल हाती घेतली आहे.